तर बघा इकडं पिहू सकाळ सकाळ खाते चहा आणि गोष्ट आहे का नाही, हातानेच खाते तिच्या.
ते बघ ह्याच्यात ते
कुठं कुठं आपा सोडवाय चालल्यात कृष्णाला. लगी निघाली.
सवरलेलं करा बरं.
हा देत्या. तर बघा पिवड्या लावले मी, चंदन लावले टोकऱ्याला, चंदन लावले, महाग लागले आपणच्या. तर कृष्णाचं पण आवरलंय बघा, आता शाळेत निघालाय कृष्णा. आता मी देते आपणला घरा बांधून. आपण निघाली ती.
कुठं जाते?
तर बघा पिहू लागले आप्पांच्या माग. आप्पा चाललेत कृष्णाला सोडवायला. आप्पा चाललेत कृष्णाला सोडवायला आणि पिहू लागली महाग, लय रडते. कृष्णा बाय बाय करतायला. झोपली बघा पिहू. आता मी जाते खाली स्वयंपाक बनवायला. तर पिहू बघा सकाळपासून काहीच करू देत नव्हते. आता वाजल्यात 10 वाजल्यात आणि मला शूटिंगचा डबा पण करायचा आहे. पिहू झोपली तोपर्यंत खाली जाते, स्वयंपाक बनवते. चपात्याचं पीठ मळून आले वरती मी. आता मोबाईल लावलं होता चार्जिंगला. तर चला आता मी चपात्या करून घेते पाटकीने पटापटा. तर बघा बघा इथे मी पीठ मळले, पीठ मळून वरती गेले. किचनमध्ये सगळा हाय असाच राडा आहे बघा. मला डबा बनवायचा आहे, सगळा राडा आवरायचा आहे. आता पिहू झोपली तोपर्यंत चपात्या करून घेते, म्हणजे चपात्या होस तर पिहू झोपल. चला आता मी चपात्या घेते लाटायला. तर आता बघा पिठाच्या सगळ्या आता इथले भाकरीला पीठ. तर पिहू उठली बघा वरती, आवाज येतोय पिहूचा. तर मी पिहूला घेऊन येते. चपात्या झाल्यात माझ्या बनवून, स्वयंपाक काही सगळा झाला नाही, त्याच्यामुळे पिहूला आधी आणते आणि नंतर भाकरी बनवते. तर पिहू रडते बघा वरती. मी आता वर आली बघा, पिहू उठून वरती आली बघा. तर कोपऱ्याला आली देवांच्या. का मग माझी श्री नाही हो, माझी ताई गो, माझी ताई गो. बघा कशी रडते इथं वरती आली कोपऱ्याला. तर आता मी पिहूला घेऊन जाते खाली, तिला खायला चारते, म्हणजे खेळत माझ्यापाशी तिथं सगळा स्वयंपाक होतो. झोप झाली? तर झालेलं आहे बघा माझा स्वयंपाक. आता इकडे टाकली बटाट्याची भाजी आणि कांद्याची पात बनवली. चपात्या बीच झाले, चपात्या मोजल्या तर 10 चपात्या. बघू त्यांना फोन करते किती बांधायचे किती नाही डबा. पिवड्याला लागले खेळायला बघा. आता घेते भांडी ती घासून किचन कट्टा आवरून घेते. तर बघा भांडे जाळी पण घासून झाली आणि जेवण पण झाले. पिहू रडत होती म्हणून पिहूला घेऊन बसले थोड्या वेळ आणि आप्पा झोपलेत बघा इथं, आप्पा आलेत. आता कृष्णाची शाळा सुटन पण बघा 12 वाजून गेलेत. तर मी लावला होता ऋषीला फोन, ऋषी घेऊन येणार आहे कृष्णाला येता येता आणि ऋषी डबा घेऊन जाणार आहे. का तर आप्पांनी रात्रभर रातपाळी केली, त्याच्यामुळे आप्पा झोपलेत आणि मला ही धुणं भांडी फरची काहीच करू द्यायना, नुसतं रडते, घे म्हणते उचलून.
कशी कालवा करते. हिच्या टकलेला ना काय तसलं ते लावलं होतं त्यांनी, दोन पॅकेट आणले बघा, चंदन आणि गुलाब पाण्याचे एक आणली बाटली, ती तुम्हाला दाखवते वरती गेल्यानंतर मी. तर हिच्या टकुऱ्याला लावलं होतं सगळ्या अख्ख्या डोक्याला असं. मारती मला बघा पिहू कशी. दादा कुठे? दादा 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 कुठे? आता येईन दादा शाळेत. मी नसते बोलत तुला, तुम्हाला मारलं. मला हो बोलू जा टकलू. हाय कर. हा हाय सगळ्यांना गुड मॉर्निंग. मम्मा आला का दादा? दादा आला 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 आला. कुठं आहे? आला का दादा? आला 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 आला. कशी बघती कृष्णाला बाहेर गाडीवर ना, ऋषी घेऊन आलाय. आला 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 दादा आला. कशी चालली पळत पळत. आला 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 आला.
कोण आलं पिऊ? दादा आलं काय? होय, दम देते तिथं. खेळ तिथं.
बसली गाडी बघ. जा कपडे बदल कृष्ण आता. दादा आला आला आला. कस करती?
पाणी सांडीन ती. कोण आलं ग पिऊ? कोण आलं?
तर बघा मी ऋषीला डबा बांधून दिला. डबा बांधताना काय शूटिंग घेतलं नाही. 10 चपात्या, 1.5 भाकर, डबा भरून कालवण आणि पात केलेले, असं सगळं बांधून दिले. मग मी लागली घरातल्या कामाला बघा. किचन कट्टा इथे आवरून घेतलं सगळं, भांडी घासली आणि खालची फरशी पण पुसून घेतली सगळी, वरणं खाल्ला तुम्हाला मी दाखवते. तर ही बघा किचन असं स्वच्छ करून घेतले मी सगळीकडलं. सोफा पण काढला होता, सोफ्याखालचं पण स्वच्छ केलं. इकडं आपा झोपल्यातच. आता वरती चालले मी, पायऱ्या ती सगळं पुसून झालं, आत्ताच काम झाले माझं. तर बघा इकडे ऑफिसमध्ये रूम पण मी आवरली सगळे, ही पण पुसून घेतले आणि इकडलं बाथरूम पण घासून घेतले. तर ही पण रूम मी पुसून घेतली, सगळं बाथरूम घासलं, पिऊचं पण तोंड हातपाय धुतलं. इथं दोघं खात बसल्या दिवाणावर, किती राडा केलाय कृष्णाने पिहूने.
पिढून सांगले. तर बघा, आता 3 वाजल्यात. फायनली माझं काम सगळं झाले. आता मी थोड्या वेळ आराम करते. आणि दवा हॉस्पिटलला पण जायचं होतं, पण आपा पण झोपल्यात, तर त्यांना कसं उठू, मला खवळत्या, रात पाळायला जायचं त्यांना परत. तर मी संध्याकाळी जाईन डबा घेऊन, राधूला वरण भात करण. तर आता मी थोड्या वेळ आराम करते. तुम्ही का वाचवताय दोघं दोघं? तर बघा, 3 वाजता झोपले, आता संध्याकाळचे 5 वाजून 20 मिनटं झाल्यात. तर चांगली झोप झाली बघा माझी मस्तपैकी. कामाने पण कंटाळा आला होता लय. आणि कृष्णा पण झोपला बघा. का तर मी म्हटलं लेकरं बाहेर, कृष्ण बाहेरच खेळतोय काय माहिती, पण कृष्ण पण झोपला बघा. आप्पा गेले उठून. तर आता मस्तपैकी चहा करते, चहा करून पिते, नाहीतर गरा आहे ती गरा खाते थोड्या बसती. पिऊन पण झोपली बघा, आणखीन काय उठले नाही. तर बघा, आता राधूकडे चालले हॉस्पिटलमध्ये. सागर पण आलाय आणि शूटिंग पण ह्यांची झाली. काय काय हिचं काय कालवा चाललंय? मी इकडं बोलते. हो, काय आहे काय आहे? हसली हसली. ताईकडे चालली ना? हो, कबूतर आहे तवर, कबूतर आहे होय. उयू. तर चला, आता सागर आणि मी चालले हॉस्पिटलला. गेली गेली.
गॅस का बनवून ठेवायचा.
तर आता आम्ही पोचले हॉस्पिटलमध्ये. आता आतमध्ये जायचंय. राधूची गाठ घेते. तर सागरने घेतली पिहूला. तर आज सकाळपासून आली नाही बघा, का तर सकाळी मला काम होते घरी, डब्बा इथे द्यायचा होता शूटिंगचा माणसांचा. शूटिंग पण झाले आणि घरी पण आले. आता मी जाते आतमध्ये आणि राधूची गाठ घेते. तर बघा, आता मी राधूला घेऊन आले बाहेर फिरायला. हा, तिथे बी मासा आहे. तिथं खरं खरंच मासा दिसतो तो त्याच्यात. बाहेर आणलं म्हणजे तिला पण बरं वाटेल, त्याच्यामुळे बाहेर आणले मी आता राधाला. ती सारखी पप्पा म्हणून करते, भाऊजींना पण फोन लावून बोलवते. आणि आता चेंज केले तिचं बेड. अलीकडे होती ती पलीकडल्या रूममध्ये टाकली. तर म्हणलं हळूहळू तिला फिरवून आणत बाहेर आता. तर आता आणले मी तिला बाहेर. तर राधाला बघा आता मस्तपैकी बरं आहे. आणखीन 2 दिवस आहे हॉस्पिटलमध्ये, नंतर घरी राधा. हे का ना राधा? आता जेवण ही ती करते बघा. वरण भात तिला द्यायला लावले डॉक्टरने, तर वरण भातच खाते तेवढाच. तर आता आम्ही थोड्या वेळ इथं बसणार आणि नंतर जाणार आतमध्ये. ताईंना फोन लावला होता, ताई येते डबा भरून घरनं. हो गो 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 गो, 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 मासा कसं करतोय.
पिऊ कुठे गेली आपली? तर बघा हॉस्पिटल मधून आता निघाले आम्ही घरी. पिऊ पण वैताग द्यायला लागले आणि मला घरी जाऊन करायचं स्वयंपाक. ह्यांनी गेलेत बाहेर, तर चला आपण बाहेर. हॉस्पिटलमधनं आले बघा आणि आले की कामाला लागले. भाकरी केल्या दोन, वरण भात केला, आपण पण डबा दिला आणि जेवण पण झाले सगळ्यांचं. आता 11 वाजून 20 मिनटं झाली बघा. तरी पिऊ आणखीन काही झोपले नाही आणि इथं अभ्यास करत बसले. कृष्णाची पाटी दिली, नुसतं रेषावरती मी ती असं बटन दाबून घालवते. करा अभ्यास. ब्लॉग इथं चेंज करते. तर सगळ्यांना बाय आणि गुड नाईट.